सो हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? माझी तब्येतच बिघडली आहे खूप. रात्री खूप उशीर झाला यायला, सकाळी चार वाजले. झोप पण लागली होती, पण स रात्री डो डोळे पूर्ण सुजले होते, कारण दोन तीन दिवस झोप नाही. दर्शला बॅलाला जायचं यायचं, काल तर बिलकुलच नाही, आराम पण नाही मिळाला. सो आईला काल सोडायला गेलेलो, खूप भारी वाटत होतं, कारण एवढे टाईम सोबत होती. काय आहे ना, जेव्हा भारतातून माणसं येतात ना, खूप आनंद असतो, पण त्यापेक्षा दुःख जास्त असतं ज्यावेळेस जातात त्यावेळेस. तर खूप भारी वाटतं. पण कदाचित मी मी लगेचच रडत नाही, या फिर रडू येतं असं नाही, पण एकदम मी हलक्या मनाची नाही आहे तेवढी की पटकन काय झालं तर रडायचं नाही. रडले असे तर आईला खूप रडायला आलेलं, पण मीच काय नंतर बोलली नाही, बोललो ओके. तिला पण भारी वाटत, कारण एवढ्या वेळेस ती राहत होती दर्श बरोबर, पण तसे तिला खूपच भारी वाटत. मग तिला हसून हसूनच तिला पाठवून दिली. तिला रडायला खूप येत होतं. मी तिला नंतर म्हटलं की कशाला रडतेस तू, उगाच चांगले दिवस होते ना. पण ती खूप हलव्या मनाची आहे, तिला पटकन रडायला येतं, कोण काय बोललं तरी तिला पटकन लागतं, असं आहे तिचं. सो गेली, घर पूर्ण खाली वाटतं आहे सकाळी उठल्यापासून, कारण सकाळी दशच्या उठायच्या वेळेस आई पण उठायची. गावाचा माणूस आहे त्याच्यामुळे करमत नाही, काय नाही काहीतरी करतच असायची, इकडं तिकडं दोघं जण पण या रूममधून असायची. सो आज पूर्ण खाली वाटतं घरात. मी आता उठल्याच्या नंतर कचरा नेहमी तीच काढायची, आल्याच्या नंतर मला नाही काढून द्यायची, कधीतरी ठीक आहे मी काढायची, पण तीच काढायची. जेवणाला मदत करायची, तिला बोलायचं कशाला पण नाही, ते बोलायचं बसून बसून काय करणार, किती बसणार, एक दिवस बसणार, दोन दिवस बसणार. सो असं झालं सगळं. खूपच दर्शला पण नंतर भारी वाटत होतं. गडी गाडीत येऊन तो खूप रडत होता. काय झालं, दुपार शाळेतून आला आणि दुपारी झोप पण नाही आली. आम्ही बेलाला निघालो आणि रात्री नऊ साडेनऊला आलो, जेवण केलं नाही, तशीच निघालो. तर त्याला तिथं खूप झोप येत होती, पण ती आई गेल्याच्या नंतर त्याला खूप रड, कारण मामाबरोबर तो जास्त टाईम खेळायचा. संध्याकाळ झाली का क्रिकेटवर त्याच्याबरोबरच खेळायला बाहेर पडायचं पॅसेजमध्ये. सो असं आहे. थोडा माझा आवाजात बदल, थोडा आता पाणी पियाला आहे मिठाचा, तर जरा थोडा बदल झाला आहे. सकाळी पूर्ण जामच एकदम जाड जाड आवाज येत होता.
आईला गणपतीला जायचंच होतं, तर आम्ही गणपतीला जाण्यासाठीच तिला त्यावेळेसच तिकीट अरेंज केलेलं होतं, त्याप्रमाणेच ती यायच्या अगोदरच. सो आला नाही आता मी पण मला वाटतं कदाचित दवाखान्यातच जावं लागणार. बारा वाजलेत. सचिन खेळायला गेले होते आणि दर्श पण काही झोपला नाही, कारण पप्पा खेळायला गेला तर तो उठला नाही, तो मला उठवत होता, रडत बसलेला. मला पण झोप नाही लागली अजिबात. सचिन दरवाजा स्टॉप तर थोडा लॉक केला, कारण दर्शने टी व्ही चालू केला आहे तर साऊंड येत नाही बिलकुल, तर त्यासाठी माझी अवस्था, डोळे पूर्ण सुजलेत, लाल लाल झालेत. दवाखान्यात गेल्याशिवाय पर्यायच नाही. सो आईला रात्री सोडलं, त्याच्यानंतर पप्पांना विचारलं तर तुम्हाला सोडा, ते म्हटलं नाही खाली बस येतात तर येतं muscat मध्ये चांगलं आहे, गव्हर्नमेंटच्या बसेस चालू असतात, तो त्यांना मिळाली. ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली, ते म्हटले आहे बस, नाहीतर मग त्यांना सोडायला झालं असतं. तर ठीक आहे, त्यांना मग म्हटलं की तुम्ही जा, आम्ही पार्किंगला जातो, खाली ते लिफ्टने गेले. त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं की बस आहे, तुम्ही निघा म्हणून, पण तरी पण लेट झालं. त्यांना सोडायला जायला झालं असं तर पप्पाचं आणखी लेट झालं असं, अजून जेवण पण नाही झालं. संध्याकाळी परत चार वाजता घेऊन जायचं आहे दर्शला. सो मी बघते मला कसं वाटते काय, नाहीतर मग त्यांना सांगते की दर्शला तुम्ही घेऊन जा म्हणून. सो चला, आई तुला भरपूर मिस करते, विरल तुला पण. ती दोघं जणं Mumbai airport ला उतरली पण बाहेर पण पडली सगळं सामान घेऊन. विशाल गेला घ्यायला त्यांना airport ला. सो तिथून ती लोकं जी एसने जाणार आहेत. जी एसचा तिकीट काढलं आहे त्यांना. पप्पांना वाटलं होतं की हरिहरेश्वर दर्शन दुपारी आहे, कारण अंधेरीवरून बोरिवलीला त्यांना ती बरी पडेल, म्हणजे airport लाच ती लोकं थांबली असती, पण नाही आहे. सो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. ती लेट नाईट होती त्याच्यामुळे ती सकाळी थोडी लेटच पोचली, नऊ साडेनऊला काहीतरी बाहेर पडली, कदाचित लेट झाले असणार. एक सोबत सगळे फ्लाईट होतात, मग इमिग्रेशनला खूप टाईम जातो बाहेर पडे पडे, कारण कस्टम ड्युटीवाले पण असतात लाईनमध्ये उभे, सगळ्यांना केलेली असते, सो त्याच्यामध्ये पण खूप टाईम जातो. सो असं आहे. आईला खूप मिस करते. गणपती बाप्पा पण येणार आहेत तर तिला पाठवलं. आमचं बघूया जाणं होतंय किंवा काय, कारण दरचं डान्स कॉम्पिटिशन पण त्याच वेळेला आहे स्कूलचं, म्हणजे त्यांनी जो भाग घेतला आहे ग्रुप डान्समध्ये, फोक डान्समध्ये, सो तो पण त्याच वेळेस आहे. मन करते पण माहिती नाही, बाप्पाची जर इच्छा असली तर नक्की येणं होईल. सो आई तुला खूप मिस करते. हॅलो.
नको.
انتبه، أنت تقترب من نهاية الممشى الكهربائي.
Be cautious. You're approaching the end of conveyor.
आम्ही ब्रेक मार, ब्रेक म्हणजे तिकडे कुठे आहे ते? <laughs> ब्रेक मार, स्लो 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 नको जाऊ. चल, एवढा पण नाही स्लो. जमतंय ना का नाही?
सो आताच मी आली दवाखान्यातून, उशीर झाला होता. सचिन पण खेळायला गेले होते, तरी मला अक्षरशः उठवतच नव्हता. आणि काय झालं, गेलो तर डॉक्टर पण निघाला होता नुकताच, दामोदर डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली. सो ते थांबले लगेच, बाहेर पण पडले होते, मग आले. रेग्युलर पेशंट आहोत म्हणून काय वाटत नाही. आणि घरी आल्यावर उशिरा पण उशीर पण झालेला आणि मला घरी येऊन काही बनवण्याची ना ताकद पण नव्हती.
आजारपणात घरचंच बरं असतं. तिथं जाऊन बाहेर हॉटेलला पण बघितलं, पण सगळी बंद आहेत, कारण शुक्रवार असल्यामुळे सगळी नमाजला जातात. तर सगळीकडं लॉक लॉक लॉक. चहा पण भेटायला मुसीबत राहिलेली, कारण सकाळी चहा पण नव्हता बनवला. त्याचबरोबर रात्री येते वेळी भरपूर उशीर झाला, चार वाजले त्यावेळेस पेट्रोल पंपावरती पण कुठला शॉप म्हणजे ओपनच नव्हता. सो काही खायला पण नाही भेटला. तर इकडनं बूम बर्गरमधून, बूम नाही सॉरी कुकूमधून पार्सल आणले बर्गर, दर्शला पण खायचा होता, मग आता तोच घेऊन आले. दवाखान्यातून खूप लेट आलो, तर त्याच्यामुळं माझ्या तेवढी शक्ती नव्हती की घरी येऊन काही बनवेल असं. आणि सचिन दर्श पण क्रिकेट खेळायला गेलेले, ते नुकतेच आलेले, मला दवाखान्यात घेऊन गेलेले. तिथे बाजूला हॉटेलला सगळ्या छोट्या मोठ्या बघितलं, पण सगळे बंद होते, कारण शुक्रवार होता, सगळीजण नमाजला गेली होती. सो ठीक आहे.